करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करू. समर्थ म्हणाले, लोकांना धडा शिकवायचा आहे, कारण लोक आपल्याला फालतू समजतात. हा जो नरदेह आहे हा परमेश्वराचा आहे, परंतु आपल्याला जर लोक प्रत्यक्षपणे वेड्यात काढत असतील तर त्यांनासुद्धा तशाच प्रकारची आपल्याला उत्तरं देता आली पाहिजे. आपण जेव्हा लहान होतो, लहान असताना आपण कधी विचार केला नाही, कुणाच्याही घरी जायचो, कुठेही खेळायचो, मातीत लोळायचो. सकाळी आपण जेव्हा घराबाहेर पडायचो, दुपारी कुठेही असायचो, संध्याकाळी रात्र. बघा प्रत्यक्षपणे जे लहानपण होतं, बालपण होतं, तेव्हा कोणीही आपल्या ओरडलं नाही. परंतु मोठं झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला वाटत नव्हतं आपण मोठं झाल्यावर काय करू, काय होणार आहे, याची आपल्याला कल्पनासुद्धा नव्हती. परंतु मोठं झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं. आयुष्य आरामात जिंदगी आहे. शाळा, कॉलेज, नंतर नोकरी, जॉब किंवा एखादा व्यवसाय असेल, नंतर लग्न झाल्यावर संसार, म्हणजे आपण सुखी, अशा अनेक प्रकारचे विचार यायचे, असं लहानपणी वाटायचं. पण आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो ना, तसं आयुष्य आपल्याला मोठं होऊन जगताच येत नाही. कारण लहानपणी असताना जबाबदारी नसते, परंतु ज्यावेळी आपण मोठं होतो ना, त्यावेळी प्रत्येक क्षणाला फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन आपल्याला जगावं लागत असतं. मग विचार करा, बालपण चांगलं होतं का तरुणपण?
कारण बालपण आहे, तरुणपण आहे आणि म्हातारपण आहे. आपल्याला जिवंत जगायचं आहे. मग लोक आपल्याला वेड्यात का काढतात? का लोकांना धडा शिकवायचा आहे? का लोकांना अद्दल घडवायची? कारण लोकंसुद्धा बोलणारी होती आणि अजूनपर्यंत आहेत. आपल्याचसोबत असणारी माणसं आपल्याला जगायला शिकवत असतात. काही काही माणसं असतात, तर आपल्याला सोडून जाणारे सुद्धा दुष्ट लोकंसुद्धा असतात. ज्या वेळेला गरज असते ना, त्यावेळेला आपली साथ सोडणारे सुद्धा लोक असतात. म्हणून माणसाचं महत्त्व आयुष्यात मोलाचं असतं. मग ते येणारे असोत किंवा जाणारे असोत, आपण ठरवायचं. आपला स्वभाव हा साधेभोळा असतो, साधेपणाने आपण जगत असतो. परंतु काही विचार जे असतात ते संसाराची सुरुवात सुंदर दिसण्याने होण्यासाठी. कारण संसार कसा करावा, संसार सुखाचा होण्यासाठी समजून घेण्याची कला ही दोघांमध्येही असली पाहिजे. नुसतं एकाचंच काम नाही आहे. मुलगा आणि मुलगी जेव्हा बघा प्रत्यक्षपणे विवाह बंधनात अडकतात आणि त्यावेळी त्यांचा सुखाचा संसार सुरू होतो. परंतु प्रवास हा सुखकर असतो का दुःखाचा असतो हे त्यांच्यावर असतं. कारण सुखाचा होण्यासाठी दोघांनी समजून घेतलं पाहिजे. पुढे पुढे भाग समर्थांनी दिलेला आहे, परंतु आजचा जो भाग आहे तो लोकांना अद्दल घडवण्यासाठी. आपल्याला सुद्धा प्रश्न विचारले जातात, आपल्याला सुद्धा ती उत्तरे देता आली पाहिजे. कारण आयुष्य तेवढंच असतं जोपर्यंत समोरच्याशी सहनशक्ती संपत नाही. विचार करा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या मनामध्ये सर्वात जास्त शांतता असते का क्रोध असतो? विचार करा. दिवसाला चोवीस तास असतात, बरोबर? चोवीस तासांपैकी किती तास आपले रागाचे असतात आणि किती तास आपले शांततेचे असतात? विचार करा.
किती तास सुखाचे असतात, किती तास दुःखाचे असतात. दोन दिवस संपूर्णपणे स्वतःवर अवलोकन करा, तेव्हाच आपल्याला समजेल. कारण मागच्या जन्मातील काही ऋणानुबंध असतात, उगाच कोणी कोणाच्या आयुष्यात येत नसतं. बघा, नेहमी चांगलं असणं नेहमी चांगलं नसतं. आपण विचार करतो मी माझ्या स्वभावामध्ये बदल करीन, परंतु काही लोक असे असतात आपल्या चा आपण चांगले आहोत याचा गैरफायदा उचलणारे असतात. म्हणून नेहमी चांगलं असणं पण धोकादायक असतं. तिथेसुद्धा आपल्याला सक्षम राहिलं पाहिजे, सावध असणं गरजेचं आहे. मन हलका करायला भावना समजून घेणारी माणसं हवी असतात. आता आपण एखाद्याला सांगायला गेलो, विचार करा, जर त्यांनी फक्त ऐकलं, त्यांनी काही विचार केला नाही, तर आपण त्याला सांगून उपयोगाचं झालं का? नाही. उलट त्यानेच आपल्याला बुचकळ्यात टाकलं, तोच उलट आपल्यावर हसायला लागला. अरे तुझ्यावर ही प्रसंग आला, ही वेळ आली आणि तू असा. म्हणजे विचार करा, एखाद्याने मदत नाही केली तरी चालेल, परंतु दुसऱ्यांना कमी कसं लेखायचं हे लोकांकडून शिकता येतं. परंतु आपला देह तिथे सावध राहायला पाहिजे, कारण लोक आहेत काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता. प्रत्येक देह हा परमेश्वराचा अंश आहे, पण प्रत्येक मनुष्याच्या आतमध्ये जी कर्म आहेत ना, त्या कर्माद्वारे म मनुष्य बिघडलेला आहे. कारण पूर्वीच्या काळी पैसा कमी होता आणि माणसं जास्त होती, जास्त जोडली गेली जात होती. परंतु आता परिस्थिती जर पाहायला गेलो ना, तर उलटी झालेली आहे. आता पैसा जास्त जोडला जातो आणि माणसं वेगाने तोडली जातात. किंमत कशाला दिली? पूर्वीच्या काळी माणसांना किंमत होती, मनुष्यांना किंमत होती, पैसा नव्हता. आता माणसं रस्त्यावर फेकली आणि पैसा आपल्या खिशात राहिला. विचार करा, का भाग द्यावा लागला?
सत्य परिस्थिती या कलियुगाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्याला डोळ्यांनी पाहायला मिळतं. तरीसुद्धा आपण अशा लोकांसोबत राहतो की जी लोकं आपल्याला वाईट दृष्टीने पाहतात, तरीसुद्धा आपण त्यांच्याबरोबर असतो. काहीच अर्थ नसतो अशा नात्याला जपण्यात. जिथं एक काळजीपोटी बोलत असतो ना आणि दुसरा त्या व्यक्तीला फालतू समजत असतो. आता दोन मित्र असतात, एक आपल्याशी चांगलं बोलतोय आणि दुसरा मित्र जो आहे तो आपली मस्करी करत आहे, टिंगलटिवाळी करत आहे. मग शेवटी काय आहे, एक स्वार्थ म्हणजे बघा, आपल्याला एक प्रकारे चांगला मार्ग दाखवतो तर दुसरा त्याच मार्गावर खडतर प्रवास कसा निर्माण होईल दाखवते की नाही, म्हणजे विचार करा. मग कुणाची साथ असणं गरजेचं आहे. नात्यांमध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत असतात, परंतु तक्रार करण्यापेक्षा कधीतरी कौतुकसुद्धा करून पाहिलं पाहिजे. कौतुकानंच माणसाला प्रेरणा मिळत असते. आपण एकमेकांची तक्रार करतो, हा मला असा बोलला, ती मला अशी बोलली, हे असे बोलले. तक्रार करण्यापेक्षा कौतुक करा. जे आपल्याला काही चांगलं बोललेलं आहे त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. तेव्हाच आपण माणूस सुधारतो ना. म्हणून चोवीस तास असतात ना, प्रत्येकाला एकच आहे. चोवीस तासांपैकी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बघा ना, दोन दिवस प्रयोग करून आपण किती तास सुख सुखदायक आणि किती तास आपण दुःखाचे. नाही हो, बारा तास पण आपण सुखाचे नसणार. जरी हाफ केले तरी आपल्या मनामध्ये सारखा क्रोध येत असतं. म्हणून चटके सोसल्यावर आपल्याला बघा, ज्यावेळी संसार असतो स त्या संसारामध्ये जेव्हा चटके लागतात तेव्हा मिळते भाकर. मग तसंच आहे, चटके सोसल्यावर कडवटपणा येतो, मग तो चहा असो किंवा आयुष्य, बरोबर की नाही? म्हणून आयुष्यामध्ये जरी सुखदुःख आली ना तरी तो आयुष्य आहे. नातं कोणतंही असेल, रुजतं तर तिथंच आणि जिथं त्या नात्याला वेळ किंवा किंमत द्यावी लागते.
नातं कोणतं आहे बघा, बहीण भावांचं असेल, पती पत्नींचं असेल, भावाभावांचं असेल, बहीण बहिणीचं असेल, अशा अनेक प्रकारचे नाते आहेत. परंतु त्या नात्याला वेळ आणि नक्कीच द्यायला हवी, तरच जीवनाला खरा अर्थ आहे. परंतु अशा लोकांसमोर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर फालतू लोकांसोबत आपण न राहिलेलं चांगलं. मग लोकांना अद्दल घडवण्यापेक्षा, काही धडा शिकवण्यापेक्षा आपण जर चांगल्या संगतीमध्ये राहिलो तर आपल्याला नक्कीच ती संगत प्राप्त होईल आणि त्या संगतीमधून आपल्याला नवीन काहीतरी शिकण्याची वृत्ती पाहायला मिळेल. नवीन काहीतरी शिकलं पाहिजे या उद्देशाने आपल्याला परमेश्वराचं स्मरण करणं खूप गरजेचं आहे. म्हणून सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. परंतु आपण आपल्या जीवनामध्ये कितीही प्रवास करत असताना कितीही सुख येऊ दे, कितीही दुःख येऊ दे, कितीही दुःखाचा डोंगर जरी आला बघा, तरीसुद्धा हटायचं नाही. आयुष्य आहे, आयुष्य जगण्यासाठी नाही तर संपूर्णपणे त्या आयुष्यामध्ये आलेला प्रसंग हा दूर लोटण्यासाठी आपल्याला या पृथ्वीतलावर जन्माला घातलेला आहे. घाबरून चालणार नाही आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न भाती जाण, अपमृत्यू काय करी. जय जय रघुवीर समर्थ.